जिल्हा परिषद केंद्र शाळा डांगशिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या शाळेच्या पटांगणात वडाची झाड आहे आणि नुकताच शिशिर, पानगळ ऋतू सुरू झालेला आहे. त्यामुळे शाळेच्या पटांगणामध्ये खूप पानं पडलेली असतात आणि हे जे काही पानं पडलेली आहेत, या पानांमधूनच आम्ही विद्यार्थ्यांना अंकज्ञान, संख्याज्ञान व्हावे म्हणून आम्ही त्यांच्यासाठी या ठिकाणी एक उपक्रम घेत आहोत. विद्यार्थ्यांनो, इकडे लक्ष द्या. मी 1, 2, 3 स्टार्ट म्हटलं की तुम्ही पटांगणात पळत पळत जायचंय आणि पहिलीच्या मुलांनी 1 ते 10 पानं आणि दुसरीच्या आणि तिसरीच्या मुलांनी 1 ते 20 पानं आणि चौथी आणि पाचवीच्यांनी 30 पानं आणायची. आलं लक्षात?
हो.
चला, 1, 2, 3, स्टार्ट.
मोजा, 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 किती झाले ते?
ज्याची पानं झाली असतील त्याने इकडे आणा. किती? हा, मोज मग, सरांकडे एक एक पान दे.
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
बरोबर आहेत का मग? किती होते?